बोलिये जगदंबा माता की. जगदंबा भवानी, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या ठिकाणी वीणावादिनी मैया तयार झालेली आहे. आगमन झालेलं आहे. या तिन्ही मातांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. क्या बात. जगदंबा भवानीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्यांनी उभे राहा. दोन मिनिटं आपण त्या जगदंबेची प्रार्थना करणार आहोत, नामस्मरण करणार आहोत आणि आज षष्टम दिवसाला या ठिकाणी विराम देणार आहोत. बोलिये जगदंबा मैया की जय. दुर्गे जय दुर्गे, दुर्गतिनाशिनी जय दुर्गे, जय दुर्गे जय दुर्गे, दुर्गतिनाशिनी जय दुर्गे. पावल्या
जय दुर्गे जय दुर्गे, दुर्गतिनाशिनी जय दुर्गे, जय दुर्गे जय दुर्गे, दुर्गतिनाशिनी जय दुर्गे,
जय हो. वा वा वा. जय दुर्गे जय दुर्गे, दुर्गतिनाशिनी जय दुर्गे, जय दुर्गे जय दुर्गे, दुर्गतिनाशिनी जय दुर्गे. म्हणा
जय दुर्गे जय दुर्गे, दुर्गतिनाशिनी जय दुर्गे, जय दुर्गे जय दुर्गे, दुर्गतिनाशिनी जय दुर्गे.
काय काय. जय काली जय काली,
काल विनाशिनी जय काली, जय काली जय काली, काल विनाशिनी जय काली,
जय काली जय काली, काल विनाशिनी जय काली,
जय काली जय काली, काल विनाशिनी जय काली.
जय अंबे जय अंबे, भक्ती मुक्तिदायिनी जय अंबे. म्हणा
जय अंबे जय अंबे, भक्ती मुक्तिदायिनी जय अंबे.
जय हो. जय दुर्गे जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे.
जय दुर्गे जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे.
हरि बोल. जय हो. पावल्या घ्या पावल्या. जय हो. गणेश भैया पुढं, गणेश भैया पुढं. हरी वा तरुण मंडळी वा. हरी बोल.
जय अंबे जय अंबे भक्तिमुक्तिदायिनी जय अंबे.
जय अंबे भक्ती मुक्तिदायिनी जय अंबे.
ओ जय अंबे जय अंबे भक्तिमुक्तिदायिनी जय अंबे.
जय अंबे जय अंबे भक्ती मुक्तिदायिनी जय अंबे.
जय काली जय काली काल विनाशिनी जय काली.
जय काली जय काली काल विनाशिनी जय काली.
जय दुर्गे जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे.
जय दुर्गे जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे
नाशिनी जय दुर्गे.
जय
दुर्गे जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे
जय दुर्गे जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे
दुर्गे नाशिनी जय दुर्गे नाशिनी जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे दुर्गतिनाशिनी जय दुर्गे।
दुर्गतिनाशिनी बोलिए जगदंबा माता की, महाकाली माता की।
जय हो जय हो।
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आरतीसाठी जोडपे जोड पवार यांचा आज वाढदिवस आहे. जोडीनं ताईंना पुढे यायचं आहे. पूजन करण्यासाठी या आणि आरतीसाठी या. चला बाकीचे जोडे या पुढे आरतीचे ताट घेऊन. आणि सुंदर आज या ठिकाणी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सुंदर पात्र बनलेले यांच्याकरता टाळ्या वाजवा जरा. सुंदर झाकी या ठिकाणी बनवलेली आहे आपले विनायक भाऊ जाधव. अतिशय सुंदर त्यांनी या ठिकाणी झाकी बनवलेली आहे, पात्र बनवलेले आहे. यांना धन्यवाद. या बरे हे बंद कर.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु साईनाथ गौरी शंकर आरती
हे भोलेनाथ तेरी आरती गाओ, हे शिव शंकर तेरी आरती गाओ,
आरती गाओ भोले मन में बसाओ,
आरती गाओ भोले मन में बसाओ,
आरती गाओ भोले चित्त में बसाओ,
आरती गाओ भोले चित्त में बसाओ,
हे गौरी शंकर आरती गाओ, हे शिव शंकर आरती गाओ,
हे भोलेनाथ तेरी आरती गाओ, हे गौरीनाथ तेरी
भगीरथ जब धरा पे आए,
भगीरथ जब धरा पे आए,
जटा में भोले की वेद समाए,
जटा में भोले की वेद समाए,
जनहित बालक बलिया, शिव शंकर
हे भोलेनाथ तेरी आरती गाओ, हे गौरी शंकर तेरी आरती गाओ।
हलाहल से सबको बचाते,
हलाहल से सबको बचाते,
नीलकंठ
आप कहाते, नीलकंठ आप कहाते,
आप
हे भोलेनाथ तेरी आरती गाओ, हे शिव शंकर तेरी आरती गाओ।
सरल हृदय करुणा के सागर,
सरल हृदय करुणा के सागर,
खाली न रहते किसी की आगर,
खाली न रहते किसी की आगर,
कृपा की कुछ बोले पा जाओ, हे गौरी शंकर तेरी आरती गाओ।
हे भोलेनाथ तेरी आरती गाओ, हे शिव शंकर तेरी आरती गाओ।
महादेव प्रभु त्रिपुरारी,
महादेव प्रभु त्रिपुरारी,
भक्त के भोले तुम भयहारी,
भक्त के भोले तुम भयहारी,
हर हर शंभो कहते भोलेनाथ
हे शंभुनाथ तेरी आरती गाओ।
पूजा जप तप योग न जानो,
पूजा जप तप योग न जानो,
महादेव को मैं अपना मानो,
महादेव को मैं अपना मानूं।
श्रद्धा सुमन चढ़ाओ हे शिव शंकर।
तेरी आरती गाऊं है भोलेनाथ, तेरी आरती गाऊं है भोलेनाथ, तेरी आरती गाऊं।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालील लोटांगण वंदन चरण डोळ्याने पाहिलं रूप तुझे, प्रेमे आलिंगन आलिंग पूजन भावे मुने नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्.